आज आपण हरतालिकेची कथा ऐकणार आहोत हरितालिका वृत्ताच्या देवता शिव व पार्वती आहेत पार्वती ही शिवाची म्हणजे महादेव यांची पत्नी आहे आणि खूप पतिव्रता सुद्धा आहे जन्मोजल्मी हाच नवरा मेळावा म्हणून पार्वतीने खूप तप केले कडक वृत्त केले आणि त्याच वृत्ताला हरितालिका वृत्त असे म्हणतात हेच वृत्त करून पार्वतीने शंकरास वरले म्हणजे पत्ती बनवले पण पार्वतीचे वडील दक्षराज यांना हे अजिबात आवडले नाही त्यानंतर दक्ष राजाने महायज्ञ याक सतरा नावाचा यज्ञ आरंभ केला व या यज्ञाच्या कार्यक्रमास मात्र त्यांनी स्वतःच्या मुलीला आणि जावयाला बोलावले नाही म्हणजे शिव पार्वती यांना दक्ष राजाने आमंत्रित केले नाही वेद आणि शेष ज्यांची स्तुती करतात व ब्रह्मा विष्णू यांना वंदन करतात अशा शिव जगात्मा देवांचा देव महादेव यांचा महिमा जाणून न घेता दक्षराज शिवाची निंदा करीत असे दक्ष राजा शिवाला महादेवाला देव मानत नव्हते आपल्या वडिलांनी महायज्ञ याग सतरा सुरू केला त्या पूजेला सर्व देवांना बोलावले परंतु माझा पती महादेव यास व मला बोलावले नाही म्हणून पार्वतीला खूप दुःख झाले व मनाची समजूत काढत होती की आपल्याला आमंत्रण द्यायचे विसरले असतील आमंत्रण घेऊन येतील अशा आशेने कैलास पर्वतावर आतुरतेने वाट बघत होती नंतर पार्वती महादेवाला म्हणाली हे देवा माझे वडील यांनी महायज्ञासाठी आपल्याला आमंत्रण देण्यास विसरले मात्र मला तिथे जायला हवे पार्वतीचे बोलणे ऐकून महादेव म्हणाले हे गौरी तू तिथे जाऊ नकोस हे अर्धांगिणी तुझा पिता माझा द्वेष करतो तू तिथे मुळीच जाऊ नकोस आणि तू तिथे गेलीस तर तुझा पिता तुझा अपमान करील शिवपार्वतीला हे सांगत असताना देवर्षी नारद मुनी तिथे आले आणि त्यांनी शिवपार्वतीचे सगळे बोलणे ऐकले होते आणि ते पार्वतीला म्हणाले हे देवी वडिलांच्या म्हणजे पित्याच्या घरी जायला मुलीने मान पान नये नारदाचे हे बोलणे ऐकून पार्वतीने निश्चय केला व ती लगेच दक्षराजाच्या महायज्ञाच्या ठिकाणी सोबतीला भू भु, भूतगण घेऊन निघाली व नंदीवर बसून दक्षराजाच्या यज्ञ मंडपात आली यज्ञ मंडपात सर्व देव आणि ऋषीमुनींना सन्मानाने बसवलेले होते भवानी जगदंबा म्हणजेच पार्वतीला आलेले बघून सर्व देवलोक आणि ऋषीमुनी यांना खूप आनंद झाला ते खूप प्रसन्न झाले व त्यांनी पार्वतीला वंदन केले त्यानंतर नंदीवरून उतरून पार्वती पित्याकडे दक्ष राजाकडे गेली परंतु त्यांनी तिच्याकडे बघितले सुद्धा नाही जगतमाता पार्वतीने पित्याच्या चेहऱ्याकडे पाहिले तिला वाटले यज्ञाच्या धुराने पित्याचे डोळे भरले म्हणून त्यांनी आपल्याकडे बघितले नसेल म्हणून ती पुढे आपल्या बहिणींकडे गेली त्या सर्व बहिणींना दक्ष राजाने सन्मानित केले होते परंतु त्या बहिणींनी सुद्धा पार्वतीकडे बघितले नाही व काही बोलल्या सुद्धा नाही त्याचप्रमाणे आई सुद्धा बोलली नाही हे सगळे बघून पार्वतीचे मन कडू झाले दक्षरा दक्ष प्रजापती पार्वतीचे वडील तिच्याकडे बघून म्हणाले ही कशाला आली इथे हिला कोणी बोलावले कन्या पार्वती आणि जावई शिव मला माझ्या डोळ्यासमोर नकोयत असे बोलून अनंत ब्रह्मांडांची स्वामीनी पार्वतीचा अपमान तिच्या वडिलांनी केला या अपमानाने त्या खूप क्रोधित झाल्या आणि या अधिमाया अपर्णा देवी पार्वती आकाशातून वीज अकस्मातपणे धर्तीवर पडावी त्याचप्रमाणे पार्वती यांनी त्या धकधक त्या यज्ञकुंडात उडी घेतली व स्वतःला संपवले पुढे हिमालय पर्वताच्या सुंदरी त्रिपूर सुंदरीने अवतार घेऊन ही आदिमाय अंबिका पार्वती हिमालय पर्वताची कन्या झाली त्या एवढ्या सुंदर होत्या की पूर्ण ब्रह्मांडात त्याच्यासारखी सुंदर कन्या नव्हती अष्टविनायकाच्या सौंदर्याला तिच्या पायाच्या अंगठ्याचे नख याची सुद्धा सर नव्हती तिच्या सुंदरतेचे वर्णन करण्याची शेषालाही शक्ती नव्हती तिच्या लावण्य प्रतिमे संपूर्ण सृष्टीचे वर्णन झाले होते तिच्या कुंकुवाच्या तेजापुढे सूर्याच्या लाल तांबळे किरणे ही नम्र झाले होते एवढी सुंदर हिमालय पार्वताची ही कन्या होती तिचा पिता हिमालयाने तिचा विवाह करण्याचे ठरविले आपली विश्वसुंदरी कन्या श्री विष्णूस द्यावी असे त्यांना यांनी सुचविले हिमालयाला वाटले हा आपल्या मुलींसाठी योग्यवर आहे व त्याने पार्वतीला ही गोष्ट सांगितली तेव्हा पार्वती म्हणाली त्रैलोक्याचे अधिपती म्हणजे महादेव हेच माझे पती व्हावे ही माझी इच्छा आहे आणि तेच माझे जन्मजन्मीचे पती आहेत आणि ती त्यांच्याशीच लग्न करेल असे पार्वती म्हणाली मनातून महादेवालाच आपले पती मानले असून मी त्यांनाच वरणार आहे असे सांगून पार्वती मैत्रिणीला सखीला घेऊन वनात जंगलात निघून गेली अरण्यात गेली असता पार्वतीने नदीकाठी शिवलिंगाची स्थापना केली व आपल्या मैत्रिणीला बरोबर घेऊन तिने वनात राहून शिवलिंगाची मनोभावी पूजा करून कडक उपवास करत शिवाची पूजा केली कडक उपवास तपश्चर्या करू लागली असे करता करता पार्वतीने पूर्ण बारा वर्ष महादेवाची तपश्चर्या केली वृत्त केले हे वृत्त करत असताना पार्वती जंगलातील पाणी खात असे त्यानंतर तिने नदीमध्ये असलेल्या वाळूपासून बनविलेल्या शिवलिंगाची मनोभावी पूजा केली व त्या दिवशी संपूर्ण दिवस कडक निर्जला उपवास केला तो दिवस भाद्रपद शुक्ल पक्ष तृतीयेचा तो दिवस होता पर पार्वतीची अशी भक्ती बघून शिवशंकर तिच्याजवळ वेष पालटून गेले आणि पार्वतीला म्हणाले हे सुंदरी तू हे वृत्त कोणत्या हेतूने केले आहेस त्यावर पार्वती म्हणाली कैलासनाथ शिवशंकर सृष्टी निर्माता माझे पती व्हावे म्हणून मी हे उपवास आणि वृत्त केले आहे पार्वतीचे सर्व म्हणणे ऐकून वेश पालटलेले शंकर म्हणाले हे सुंदरी तू तर हिमालयाची कन्या आहेस आणि तुझ्यासाठी विष्णू हेच योग्य वर आहेत श्री विष्णू सर्वगुण संपन्न आहेत त्यालाच तू वर कर शंकराचा नात तू सोडून दे कारण शंकर खूप क्रोधित आहे व तो वाघाची कातडी परिधान करतो सर्पाला गळ्याभोवती ठेवतो आणि स्मशानात राहतो त्याच्याबरोबर त्याच्यासोबत भूतगण राहतात त्या वेष पालटलेल्या शंकरांचे बोलणे ऐकून पार्वती क्रोधित होऊन त्याला म्हणते हे शिवनिंदका तू इथून चालत चालता हो तू शंकराची निंदा करतोस मला तुझे तोंडसुद्धा बघायचे नाही आहे तू कोण आहेस मी तुझे बोलणे ऐकून घेतले नाही तर मी तुला शिक्षा दिली असती असे पार्वतीचे उद्गार ऐकून शिवशंकर प्रसन्न झाले शिवशंकर हे खऱ्या रूपात पार्वती समोर आले व त्यांना बघताच पार्वतीने त्यांचा जय जयकार केला हे शिवचंद्र मोहिनी असा उद्धार करून त्यांचे चरण धरले व शंकर प्रसन्न होऊन म्हणाले तुला काय हवे तो वर माग मी देईन हे ऐकून पार्वतीने शंकराला शंकराला म्हणाली हे जगदेश्वरा तुझ्या अर्धांगिणी मला ठाव दे मला तुमची अर्धांगिणी बनवा असे वर पार्वतीने शंकरास मागितले आता शंकरांनी तथास्तु असे म्हणून पार्वतीस मागितलेला वर दिला त्यानंतर पार्वती आपल्या पित्याच्या सदनात गेली त्यानंतर सप्तऋषींनी शिवाला हिमालयावर पाठवले व हिमालयाने शंकराचे आदराने पूजन केले आणि खरोखर शिव व भवानी पार्वती यांचा जोडा शोभणारा व अनुरूप आहे असे ब्रह्मदेवाने हिमालयाला सांगितले व ते त्याला पटले शिव पार्वतीचे त्याने लग्न लावून दिले अशी ही पुरातन हरितालिका कथा आहे एकदा शिव आणि पार्वती हिमालयावर बसले होते तेव्हा पार्वतीने महादेवाला विचारले हे प्रभू सर्व वृत्तांमध्ये सर्वश्रेष्ठ व्रत कोणते आहे त्यावर शिव म्हणाले हे पार्वती सर्वात श्रेष्ठ हरितालिका हे वृत्त आहे त्याच वृत्तामुळे वृत्ता तुझे मनोरथ इच्छा पूर्ण झाली व तू माझी अर्धांगिणी स्वामिनी झालीस तुझ्या प्रमाणे जे कुणी हे वृत्त करेल त्या वृत्ताची मनोभावे आराधना करेल त्यांचेही मनोरथ पूर्ण होईल ज्या सुवासिनी हे वृत्त पूर्ण करतील त्यांचे सौभाग्य वाढेल त्यांना संपत्ती संतती प्राप्त होईल जीवन सुखी आणि आनंदी होईल असे महादेव पार्वतीस म्हणाले अशी ही हरितालिकेची कथा कहाणी हरि व्रत येथे संपूर्ण होते धन्यवाद